त्यांनी असं सांगितलं की या बैठकीमध्ये आम्हाला घेतल्या जाणार की न घेतल्या जाणार याच्याबद्दलचा ते फैसला करणार आहेत.
uddhav thackeray तुमच्या नावा म्हणजे तुमच्या सहभागाचा आग्रह.
वंचित बहुजन आघाडीच्या संदर्भातली आमची असणारी एक बैठक झाली, रिसेंटलीच बैठक झाली. त्याच्यावरती देशभराच्या आणि राज्याच्या परिस्थितीवरती चर्चाही झाली आणि त्या बैठकीमध्ये एक भूमिकासुद्धा त्या ठिकाणी घेण्यात आल्या. आणि आम्ही त्यांना म्हटलं होतं की एकतर तुम्ही तिथे निर्णय लावून घ्या, म्हणजे आपल्याला इथे निर्णय लावता येईल. आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की ज्यावेळेस इंडियाची बैठक होईल त्यावेळेस वंचित त्याच्यामध्ये आहे की नाही याचा फैसला ते लावून येणार आहेत. त्याच्यामुळे उद्याची बैठक झाली तर त्या बैठकीमध्ये इंडियाचा फैसला, इंडियामध्ये वंचित आहे की नाही याचा ते फैसला करून घेतील.
समजा तिथून जर वंचितच्या सहभागाबद्दल काही ठोस संकेत मिळाले नाही तर मग शिवसेनेसोबत uddhav thackeray संबंध कसे राहतील तुमचे?
नाही, आम्ही असं जसं म्हणालो की let's be positive, तेव्हा तो निर्णय झाल्याशिवाय आम्ही दोघांनी काही निर्णय घ्यायचा नाही असं ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे आत्ता मी आपल्या प्रश्नाचं काहीही उत्तर देऊ शकत नाही.
बाळासाहेब, ही बैठक तुम्ही आणि uddhav thackeray होते काय बैठक?
म्हटलं ना, आमची बैठक झाली असं समजा. आत्ता जी बैठक होणार आहे त्या बैठकीमध्ये तुम्ही असणारा फैसला करून घ्या तिथे. तेव्हा उद्धव स्वतःच म्हणाले की मी स्वतःच त्या बैठकीला हजर राहणार आहे आणि हा मुद्दा काढून तिथे निकाली काढणार.
19 नंतर तुमचं आणि uddhav thackeray आणि तुमचं आणि इंडिया आघाडीच्या संदर्भातलं भवितव्य ठरेल असं म्हणतोय.
हा जे आहे ते क्लॅरिटी होऊन जाईल त्याच्यामध्ये.